संगमनेरमध्ये मैथिलीताईंची धडाकेबाज संवाद फेरी, महिलांचा जबरदस्त उत्साह. संगमनेर नगराध्यक्ष पदाच्या प्रचारात आज भन्नाट वातावरण पाहायला मिळालं. संगमनेर दोनचा रोडमॅप, महिलांचा वाढता सहभाग आणि डॉक्टर मैथिली तांबे यांच्या संवाद फेरीचा उत्साह. शहरभर चर्चेतलं एकच नाव, डॉक्टर मैथिली तांबे. संगमनेरमध्ये डॉक्टर मैथिली तांबे यांच्या संवाद फेरीत विकासाचा दणकेबाज आवाज घुमू लागलाय. ज्या प्रभागात ज्या त्या प्रवेश करतात, तिथे महिलांची उत्स्फूर्त गर्दी पाहायला मिळते. प्रश्न, अडचणी आणि अपेक्षा सगळं मनमोकळेपणाने समोर येते आणि तितक्याच शांतपणे, संयमाने उत्तर देणाऱ्या मैथिली ताई संगमनेरकरांच्या नजरेत भरत आहेत. महिलांचे शिक्षण, आरोग्य, सुरक्षा, नोकरी, पायाभूत सुविधा, प्रत्येक मुद्द्यावर सखोल संवाद आणि महिलांचा वाढता विश्वास त्यांच्या देहबोलीतून झिरपू लागलाय. उच्च शिक्षित डॉक्टर असल्याने आरोग्य, स्वच्छता आणि सामाजिक कल्याण यावर त्यांचं ज्ञान भरभरून दिसतंय. म्हणूनच महिला म्हणतात, हेच नेतृत्व हवंय. ताई आमच्या सगळ्या अडचणी शांतपणे ऐकून घेतात. मैथिलीताईंमुळे आम्हाला विश्वास वाटतो, बदल नक्की होणार, असा विश्वास महिला व्यक्त करताना दिसतात. या भेटीदरम्यान डॉक्टर तांबे नागरिकांना संगमनेरच्या विकासाचा आराखडा देतात. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांनी केलेली कामं, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण, स्वच्छ सुंदर संगमनेरच्या सर्व उपक्रमांमुळे संगमनेरला मिळालेली विविध पारितोषिकेही ते सांगतात. स्मार्ट सुविधा, हरित उपक्रम, महिलांची सुरक्षा, युवकांना रोजगार, शिक्षण, आरोग्याची गुणवत्ता आणि विकासात प्रत्येक नागरिकाचा सहभाग हा त्यांचा मुख्य मंत्र आहे. चार वर्षाच्या प्रशासकीय राजवटीत विकास थांबला. आता नागरिकांना सोबत घेऊन संगमनेरला पुढे न्यायचं आहे, असं डॉक्टर मैथिली तांबे आत्मविश्वासाने सांगतात. ज्येष्ठ नागरिकांचाही त्यांना तितकाच उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. संयमी, नम्र आणि सर्वसमावेशक नेतृत्व हा त्यांचा स्वभाव पाहून अनेक ज्येष्ठ नागरिक म्हणताय, मैथिलीताई म्हणजे खऱ्या अर्थाने लोकाभिमुख नेत्या. संगमनेरमध्ये मैथिलीताईंच्या प्रभाग भेटीमुळे शहरभर उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. महिलांचा वाढता सहभाग आणि संगमनेर दोनचा रोडमॅप यामुळे या निवडणुकीत विकासाचा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी येतोय. संगमनेरमध्ये महिलांचा वाढता उत्साह आणि नवे नेतृत्व या मोहिमेचा पुढचा टप्पा कसा असेल याकडे सर्वांचंच लक्ष आहे. सध्या इतकेच. पुढील अपडेट लवकरच. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.